जावई बापू, हो जा, झोपलं काय जावई बापू? आणि म्या कुठं झोपायचं आता? हे लय अवघड करून ठेवते हे. नाकात घातलं तरी उठा ना, यांच्या कानात घालू का? जावई बापू झोपलं काय? जावई बापू झोपलं होतं का?
हम्म. हम्म.
हा.
का हो?
झोपलं होतं तुम्ही?
हा.
हा, मला झोपायला जागा द्या ना इथे.
झोपेतल्या माणसाला हलवून उठवायचं आणि विचारायचं का झोपल्या विचारायचं?
आता मग
झोपा इथं जा बाहेर तिकडं.
खाली झोप होय. ते यायला काय किंमत नाही मला माझी.
बाहेर झोपा बरं तुम्ही तिकडं.
नाही नाही, इथं झोपायचं, बाहेर मला भीती वाटत ना. यायला माणसं मारायची बुवा टेक्निक. जावई बापू उशी दे ना.
येडपाट का नाही इकडे? आता उठू नका बरं का मला तीनदा बऱ्या.
अंगाव अंगाव
एक तर झोप लागत नाही. तर काय नाही होत ते झोपतच.
ही खालचं घ्या तुम्ही. जावई बापू गुड नाईट.
हम्म.
झोपलेत का हो?
हम्म.
काय डोकं दुखतंय का तुमचं?
हम्म. झोप लागली. आवरलं सगळं?
आवर. बरं वाटतं का तुम्हाला?
मला बरं वाटतंय, पण हे काय करायचं आता? हम्म?
त्यांना तशीच सवय आहे बाबा.
झोप, मला लय कंटाळा आला.
डोकं दाबून देऊ का तुमचं?
हा, जा. ऐक ना.
बोला ना.
हात दे की. होय.
हा.
तात्याला बाहेर उजट टाकायची आणि खबर असं चालायचं बरं.
जाऊ द्या, थोडा दिवस त्यांना सवय लागस तो.
मी काय म्हणतो ऐक ना.
बोला ना.
त्यांनी इथं झोपायचं, आपण इथं झोपायचं, रातभर कुडकुडत नुसतं नुसतं जवळ हा असली तरी काय खा काय करावं लगेच ते पादत आहे. हं?
अहो त्यांना ती सवयच लागलेली तशी. आता मी बरेच वर्ष आता मला झाली आता त्यांच्यासोबत.
तुला झाली सवय, तुम्ही दोघं झोपता, मी रातभर तिकडे बाहेर असतोय.
जाऊन दे ना. होय.
हम्म.
थांब मला. पूनम, आता तरी एक पप्पी दे ना.
अहो.
हे काय होतं? झालं का चालू? हे? कशासाठी ठेवलं कळलं की आता? कशासाठी तू झोपले मला ही रातभर हीच करावं लागतं.
बापरे, मला तर माहीतच नव्हतं.
रातभर तुला उशाला ठेवलंय मग समजून घे ना. मी काय तिकडे ठेवलंय तेव्हा?
हम्म.
तुला येते झोप, तुला असं सवय असली वास घ्यायची, मला नाही असलं. एक असले रातभर आवाज त्यांना इजारी वाटतं तर मला असले आवाज बी वाटतं.
कांती.
जवळ येऊ तात्या आहे ना, तो आपल्याला कधीच जवळ येऊ देऊ शकत नाही. आपला सोडावा नाही, स्वाद राहत नाही, काहीच होऊ शकत नाही आपलं, माहिती का? एक पप्पी घ्यायला लागलं की तुला काहीच होत नाही. मी जाऊ बाहेर झोपायला. तुला सांगतो अवघड आहे, तात्या बाहेर का झोपत नाहीत?
अहो, त्यांना इथली सवय नाही.
तुला सांगतो काय काय खात राहतो ह्यो माणूस. हा, खायचं लिमिट नसावं, मग खाया पादावा किती काय. रातभर मी हीच करीत बसतो. तुला आज कळलं. मी काम करतो, मी आपलं बाहेर झोपतो. काही झोपवत नाही आणि काहीच नाही.
कांती, पुण्य करणं पाप आहे, आईचा नवराच बाप आहे. कांती.
आता हे काय नवीन?
अहो, ते त्यांना ते रात्री झोपेत ते बरथळ्याची सवय.
आई कांती कोण आहे?
कांती.
हो नको मी हो नको.
हो, नका नका, हसू नका तुम्ही.
सारख्याच टोका टाकतोय, कान टाकल्यासारखं हे टाकले टकलं.
अहो, असं काय बोलतात अहो, काही झालं ते.
कांती, पुण्य करणं पाप आहे, आईचा नवराच बाप आहे.
इथं तात्या बस करा ही.
काय लावून ठेवलं मला झोपेतून? काय लावून ठेवलं?
तू काय करतो कळत का तुला?
काय केलंय मी? हा,
तू उठायचं, इथून उठायचा, बाहेर झोपायचं. चल उठ उठ उठ, उचल ती गोदडी, उचल उचल.
उठ, उठ.
आयो आयो.
तुला सांगतो, ह्या माणसाला बाहेर झोपायचं गपचूप. चल चल हो तिकडे.
अरे ढकलायची काय कारण आहे?
इथं झोपायचं आता.
इथं झोपायचं म्हणजे?
लावायचं सवय इथं.
लावायची सवय म्हणजे काय? मला एकट्याला भ्या वाटतं.
काय नाही होत, कोण खात नाही तुम्हाला.
अरे बरं आहे, आता गरज सरली ना माई.
जर गोळ्या टाकाई.
तो लागला परपंचाला, मी एकट्याने झोप. मला बायको आणून दे मग, मला एखादी बायको आणून दे मग झोपातो.
तसलं नाटकं करायचं नाही, तपल्या घरी निघायचं. हे माझं घर आहे.
माझ्या घरी म्हणजे माझ्या पोरीचं घरी.
काय नाही, पोरीच्या पोरीचं नाव नाही केलेलं. गोदट टाकाय गपचिप.
नाव नाही म्हणजे?
गोदट टाका गपचिप.
ए टाकाय पोरी.
ती नाही टाकाय, सवय लावायची रोज रोज तिचे काय टाकायला.
नाही नाही, माई पोरी माय मी बघून घेईन, नाही तर मग मी जात असतोय पोरीला घेऊन इथून.
पोरगी तुमची असली, बायको माझी, मी ठरवीन काय करायचं ती. घर माझं आहे, सगळं माझं.
अरे तुमची
गबस गप गप. इथे करायचं टाकायची का? नाही तर मिरचीच दुरी दिनी तर मिरची.
बघ येतो आपण नवरा गरीब सासऱ्याला त्रास देतोय.
आणि तू जर बापाची बाजू घेतली तू आणि मी मग हे असले बापा असते का कुठं? रातभर मी जागा आहे, मला कळतं काय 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 होतं.
अहो मी अभि जागा आहे ना पादलं.
कशाच जागा आहे?
रातभर पादायचं काय सोपं वाटलं का तुम्हाला? हा, माझ्या पादल्यामुळे एक तरी मच्छर येतो का तुमच्या घरात? अरे गुड नाईट तर 150 रुपये वाचवतोय म्या.
खातानी कळतं का किती खातोय?
अरे खातानी नाही.
बाजरीचे पटक पटक पोते उडायला लागले आमचे.
अरे पोते ना उडत आहे तुझ्या घरात, घुस मेली आहे, त्याचा वास येतोय. माझ्या पादल्याचा शंटेड वास येतो.
अजिबात नाटकं चालणार नाही बरं का. आणि तुला जर झोपायचं असलं तुम्ही दोघांनी इथं झोपायचं, मी एकटा झोपतो घरात, मी नाही झोपू शकत इथं. कोदर टाका नाही. चल उभा उपडू तू बघू नको तोंडाकडं. हा दी झोपायचं गपची वा, नाटकं करायचं नाही.
काय हाल चाल?
कसला आवाज घरात आला ना, असा सुई पडला तरी आवाज आला ना मग सगळं. आणि सकाळी पिशी भरायचं घरी जायचं, अजिबात इथं थांबायचं नाही. लग्न यासाठी नाही केलं माहिती झोप उडायला.
नीट सांगा की एवढं काय चिडत आहे?
चिडत मी चिडलोय, मी चिडलोय.
आता गोट घालायचं बाकी राहिलाय मला.
मग माया नाकातच पाजायच राहिलाय तू.
आता पाजलोय का नाकात? हा,
नाकातले केस पांढरे व्हायला लागले माय पार.
आधी पाजल्यामुळे नाही हो. जावाई बापू, जावाई बापू इकडे ये ना एक मिनिट.
काय
पाठण खाजवता का एवढी?
बुक लातच घालीन मी आता.
जा मग तू काय ना वरडाचा मोकार कुत्र्यावानी. या आईला तरी म्हणलं यांच्या घरी कुत्रा का नाहीये. अरे ह्याच्या पुढे कुत्रा टिकायचा नाही. कांती.
हो. उठा ना.
काय?
उठा ना तुम्ही.
उठलो. मग काय?
काही नाही, असंच.
हा?
जाऊ द्या ना आता, तुम्ही का वर तेच तेच लावून धरते?
कुठं काय लावलंय मी?
मग आता गेले ना ते बाहेर झोपले.
मग आता काय?
मग आता काही नाही.
लाडाला नको येऊ.
असं काय करता आता, मी तुमची बायको आहे ना.
बायको पण माझ्या डोक्यात काय केलंय तात्याने? मग डोकं असं बधीर झालंय म्हणा, मूडच नाही माझा कसला.
अहो पण जाऊ दे ना आता, कवर तेच तेच लावून धरणार आहे?
कवर तेच म्हणजे?
मग
तुला तुम्हाला जमत असेल, मला नाही सवय तसली. आधी तसलं तान करायचं आणि मग लाडीगोडी लावीत बसायचं, मला नाही जमत तसलं तुझ्याने.
पण जाऊ द्या ना, असं काय करता बरं, तेच लावून लावून धरणार आहे तुम्ही आता.
मग काय करू?
जाऊ द्या.
हे अरे, तुम्हाला असं सवय, मला नाही तसली.
जाऊ दे, सॉरी बाबा, माझंच चुकलं.
तू स्वारी बोलून काय त्यांना वाटलं पाहिजे ना गिल्ट तसं.
त्यांना नाही वाटत, आता काय करायचं मग?
बसायचं रातभर असंच.
बरं जाऊ दे ना, का बरं तेच तेच लावून धरता?
नाही नाही, मला नाही जमायचं. तू आता झोपून घे, उद्याच उद्या बघू. बघू नको नुसतं तोंडाकडे, मला नाही जमू शकत. सॉरी. गप झोप आता तू, मला बी झोपून दे. माझी झोप होत नाही बरं का. तू आता गोडी गोडी झोपू दे मला. बघू नको नुसतं. केलं कुठं करतो तू? तोंड कर बरं का.
मला तिकडं.
तोक ए.
मला नाही करायचं तिकडं.
मारा का तुम्ही बापल्या. तसलंच.
काय? हा?
हा?
काय?
काय म्हणजे?
हा?
काय म्हणजे काय?
अजिबात खाकरायचं नाही इथं.
काय करायचं नाही म्हणजे? मग काय बोट घालून काय काढू का तोंडातली?
गुण करा आधी. गुण करा तू. तुला नीट बोललेलं एकदा सांगितलेलं समजतच नाही.
अरे काय जुलूम चालवला यो हा?
आणि ही संडासची चप्पल कुठं चालली?
हे.
पाणी बंद कर बस. ती चप्पल कुठं चालली? इकडं कुठं? तिकडं काय आता काय किचनवर न्यायची का तिकडं? एकदा सांगितलं समजत का नाही?
काय चाललंय काय बाबटपणा यो हा?
मी म्हणतोय आमच्या घरी इथं काय चाललंय? असलं चालणारच नाही.
असलं म्हणजे कसलं?
सकाळ उठल्या उठल्या मला असलं बघायचंच नाही.
अरे तोंडाने खाकरल्याने काय अडचण आहे? तोंडाने पाहतच काय?
एखादा पाहुणा असे हो का, माझ्या बापाला माहित नाही अजून, माझ्या बापाला लग्न झालं कळलेलं नाही. मी आत्ता हाकलून देईन इथून.
अरे तो बाप काय करणार आहे?
काय करणार म्हणजे? तो काय माझा बाप नाही?
अरे झालं काय एवढं पण वारडायला?
ती चप्पल तिथंच पाहिजे, जागची जागेवर ठेपशीर. ब्रश कुठे?
हे काय बरं शेती.
ब्रश येऊच ध्यान करून येऊच ध्यानात कसं ठेवायचं आता?
हे काय इथं खाराडलंय मी.
कशावर?
मी तडाव.
ती ब्रश तेवच वापरायचा. मग आता मध्ये माझा आला ना, मग सांगितलं नाही म्हणतान.
चालतंय मग.
चप्पल तिकडं चल. आंघोळ झाली ना आता? गप गोणी गोडीन खायचं तिथं खाता आलं तर.
हा. बाई,
आणि ही बंद करीत जाय टायमाच टायमाला बटन.
हा.
हा.
हा हा, बाई, एवढं चिडाय काय झालं पण?
चिडा हीच, पाहुणा रावळा घरी येणार आहे, मग काय करायचं अशा वेळेस?
पाहुणा आल्यावर काय अडचण आहे?
दमानी खकरायचं बंद. जमायचं असेल तर ठीक, नाही तर राहायचं नाही इथं.
राहायचं ना, घरा बाहेर काढणार का डायरेक्ट आता?
मग काय करणार आहे?
अवघड आहे गाड्या. पुण्य करणं पापी आणि आईचा नवराच बापी.
हा, आई तर टाकली मारून त्या. हा.
अरे म्या नाही मारली बाबा, मी ती तरुणपणी बायको मारून काय करावं म्या?
आणि मग एवढं कळत ना, ती ब्रश कुठे ठेवायचा आता?
हे हे काय इथं?
ध्यानात राहायसाठी.
हा.
आणि पडला तेवच उचलायचा आणि तेवच परत तोंडात घालायचा.
अरे धुवून वापरतो म्या. पण जाऊ काय इथं, भूक लागली, जेवायला लागेल मला आता.
ती चप्पल परत जागेवर सोडायची.
हा हा, चालतंय.
कॉकपीट टायमाला बंद करायचा आणि ते खाकारला आणि दिसलं ना, सांगितलं ना म्हणशील.
हा, सगळं आता डुंगात व्हायला येतं का आतमध्ये माझं फार?
हे असलं बोलायला काय? मी कुठं बी साईडला घे ना, बायकोला कळून सुद्धा नाही कुठं काय केलं. मग तुला वाटतं काय नाटक करतो काय? एक बुक टाकीन ना तोंडाव. हो हो तिकडे चल. हे.
तात्या चला जेवायला.
उरकलं बाई.
हा.
वाढ मग जेवायला.
का हो? काय झालं? कोण ओरडत होती ती?
तुझा नवरा काय पिसाळ्यात काय?
का बरं?
मोकर दावत आहे माझ्यावर सकाळपासून.
अहो तुम्ही पण थोडंसं समजून घ्यायचं, व्यवस्थित राहायचं. आपण काय आपल्या घरी राहतो बाई. तुम्ही पण तुम्हाला समजायला पाहिजे, आपण जावयाच्या घरी राहतो, कसं राहायला पाहिजे.
आता खाकारल्यावर काय अडचण आहे पण त्याला? हा
नाही चालत इकडं, सिटीमध्ये नसतं तसं, गावाकडं चालतं.
का सिटीतल्या लोकांना काय बुचणं बसवल्यात काय? काही कसं काढी ती?
नाही चालत इकडं, लोक नाव ठेवितात, तसेच राहतात लोक.
आणि त्यांनी ब्रश बी सांगितलाय, आता तोच वापरायचा आहे. हा दमच टाकलाय मला.
जाऊ द्या, वापरा तोच प्रश्न, काय नाही होत.
हा खाकरायचं नाही, काय नाही, काय नाही. आणि झांडाची चप्पल घालायची नाही.
अहो संडाची चप्पल ती संडासमध्येच घालायची, बाहेर कशाला घालायची?
त्याला काय होतं घालून फिरल्यावर पायाला बरं वाटत आहे.
अहो दुसरी घालायची मग, असं नसतं. आणि तुम्ही ना ते दात बीत ना ते बाहेर नका घासत जाऊ, उगाच ओरडतीन ते तुम्हाला. आतमध्ये आपल्या बाथरूम मध्ये घासायची.
जाऊ देवाला काही नवीन थॅरं काढीत.
मीठ देऊ तुम्हाला?
हा दे थोडे.
अजून देऊ काय भाजी?
नाही बस वाला. हो जावई बापू, जावई बापू घ्या दोन घास खाऊन घ्या. तुम्हाला घ्यायचं का थोडे? मी चारी तो.
नीट खाता येत नाही का? नीट नाही नाही नीट खाता येत नाही का?
आता नीट मग
कान्नच खाता ना.
अन्न म्हणजे हा काय झालं काय तुम्हाला?
असं बुक्का टाक, मी सांगितलं नाही आता.
अहो असं काय करताय?
असं काय करता? मला सांग, एखादा पाहुणा आला घरी, संडाची चप्पल कुठं घालायची का इथवर आणायची?
आता जेवताना घातली का चप्पल मी सांडाची?
कुणी?
अहो तुम्ही पण.
बरं आता मला सांग, तूच सांग, ते टावेल कसं आहे?
अहो लागेल त्यांना सवय.
नाही नाही, टावेल लाव ना, लागन म्हणूनच आतापर्यंत किती झालं ना गोड. मग आता पार किती वय झालं? किती वय? 45-50 वय असेल ना.
सोयरीक बघायची काय माझ्यासाठी?
आता सूर्यकाचं वय राहिले का?
मग वय काय राहायची मला? हा
नीट खाता येत नाही का? आता एखादा पाहुणा घरी आला, हे असंच का? तिथं मी काय म्हणलं, टायवला असा तिथं वला टाकूस तर तारी उपाडला, तीच त्याचं वला कपड्याचं जर तसाच कपड्यांना लागला, वास नाही लागत का?
अहो पण करतील त्यांना लगेच सवय.
करतीन करतीन, तू करू नको बार पानाशी उजाडली, 5-10 वर्ष आले जाईन ती कावणूक, आणि असल्या सवयीन तर कधीच जाईन नाही तर दुसऱ्यांना लागायची असले जात नसते तर असले आपल्याला घालीत असते.
अहो त्यांना नाही.
हो असं काय बोला तर राव, काही बी उग
मग खात्या ताटा व्यवस्थितच खायचं जमत असेल.
माणसाने.
आता मला सांग, तिथं पाठ खायचं त्याने बघायचं, इथं पाठ खायचं आणि मला रेलायचं, तुला काय साधे नखरेत का?
अहो पाट तर खाजवली साधी, तुम्ही तर डुंगान खाजवले का तुम्हाला लागले?
सासरा घर जावाय मी तुमचा नाही, तुम्ही माया घर सासरा म्हणून आल्या ना, नीट राहायचं.
पोरी त्याला सांग बरं का तू.
मी कोपऱ्यात घेईन, कळालं का?
कोपऱ्यात घेईन म्हणजे?
नाकाड फोडलो कळन का मग? सांगितलं मी एकदा. आता गुढीत हात धुवायचा, जर बसता आलं तर बसायचं, नाही तिथं हातरून टाकून झोपायचं. अजिबात मस्ती चालणार नाही, समजलं? मी जर ऑफिसवर येऊन तर काय केलं, मोबाईल फेबाईल काय नाही, आणि कॉम्प्युटर चालू केलं तर मी सांगितलं नाही, ते त्या रूममध्ये जायचं नाही, कळालं का? काय असेल ते इथं द्यायचं, इथं वलनील कपडे टाकायचे सगळे. जमन का? जमत आहे का?
हा चालेल की आता.
नाहीत का माझ्या समोर लाव हाकलून देऊ, इष्टीत बसून देऊ.
नाही नाही नको.
हा हा, काय लागन ते खायचं गप, फक्त झोपायचं, नाटक करायचं नाही.
चालेल चालेल. हा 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 चालेल. जावे बापू, हे पाटण काय होतं का एवढी?
तात्या.
I I I I.
हाणलं नाही, नाही तर म्हणशील बापाला हाणतो. मी फक्त आता नाटक केलं, आता डायरेक्ट दाखवीन.
तुझ्या नवऱ्याचं आहे ना येड्याचं सर्टिफिकेट काढून आणायला लागत आहे बुवा.
तात्या, पण तुम्ही पण थोडं समजून घ्यायचं, जिथल्या तिथल्या वस्तू घेतलेल्या ठेवून देत जायच्या.
आता माझ्या बापाने मला तोंडाने खाई शिकवलं, ह्याच्या पलीकडे नाही माहिती मला.
भाकर देऊ का मग अजून?
काय भाकर देती, काढीन त्यो तोंडातली ओढून. पाणी मपलं मेस पेतो. आता पहिले टावेलचं जाळ करू दे बुवा. हा हिला पुण्य करणं पापी, आईचा नवराच बापी, आणि ह्यो माझ्या बापाचा बाप झालाय. आईला. तुला खरं सांगू का, मला तर पादायची बी टेन्शन यायला लागली आता. बुचान बसव मला एखादं.
काय बोलता बाई तात्या, एवढं बोलून सुद्धा काहीच फरक पडत नाही माणसाला.